आज वटपौर्णिमा. सात जन्म हाच पती मिळावा आणि त्याच्या दीर्घायुष्याची मनोकामना करण्यासाठी सुवासिनींकडून केला जाणारा उपवास आणि वडाच्या झाडाला सात फेऱ्या घालत साजरा होणारा हा दिवस. आज सण सर्वत्र उत्साहानं साजरा झाला. सुवासिनींनी नटून थटून ठिकठिकाणच्या वडाच्या झाडांची पूजा केली आणि सात फेरे घालून पतीच्या दीर्घायुष्याची मनोकामनाही केली. यानिमित्त श्री अंबाबाई मंदिरातील रामाचा पार, शाहूपुरीतील तुळजाभवानी मंदिर यासह ठिकठिकाणच्या वडाच्या झाडाखाली महिलांनी गर्दी केली होती.
ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. सावित्रीनं आपल्या पतीचे प्राण साक्षात यमाकडून परत आणले आणि वटपौर्णिमेचं व्रत सुरू झालं. पुराण काळातील सत्यवान सावित्रीच्या कथेला उजाळा देत वटपौर्णिमा उत्साहात साजरी केली जाते. या पौर्णिमेचं महत्त्व बदलत्या युगातही कायम आहे. आज सकाळी दहा नंतर वडाच्या झाडाजवळ महिलांनी गर्दी केली होती. भरजरी साड्या, नाकात नथ आणि दागिने परिधान करून वडाच्या झाडाभोवती फेरे घेण्यासाठी महिलांची लगबग सुरू होती. वडाच्या पूजेसाठी लागणारी ओटी, आंबे, फणसाचे गरे आणि अन्य साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून हळद कुंकू, आंबे, फळं वाहून आणि सात फेऱ्या घालून पतीच्या दीर्घायुष्याची मनोकामना सुवासिनींकडून करण्यात आली. अंबाबाई मंदिरातील रामाचा पाराजवळील वडाला महिलांनी सात फेऱ्या घालून पतीच्या दीर्घायुष्याची मनोकामना केली. पंचगंगा नदी शेजारील महादेव मंदिर परिसरातील वडाची पूजा करण्यासाठी शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ आणि बुधवार पेठेतील महिलांची मोठी गर्दी झाली होती. दुपारी आलेल्या पावसामुळे पूजेसाठी आलेल्या महिलांची धांदल उडाली. या पावसातही महिलांनी वडाला सात फेरे घालून पतीच्या दीर्घायुष्याची कामना केली. शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिराशेजारी असणाऱ्या वड पूजेसाठी परिसरातील महिलांनी उपस्थिती लावली होती. पारंपरिक पोशाख आणि अलंकार परिधान करून महिलांनी या ठिकाणी गर्दी केली होती. वड पूजा झाल्यानंतर महिलांनी एकमेकींना हळदी कुंकू आणि ओटीही भरली. आज दिवसभर तुळजाभवानी मंदिरात वड पूजेसाठी महिलांनी गर्दी केली होती. दुपारच्या सत्रात महिलांची मोठी गर्दी झाली होती. वड पूजा केल्यानंतर महिला मोबाईल कॅमेऱ्यात आपली छबी टिपत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. पापाची तिकटी परिसरातील लक्ष्मी गल्लीतील महिलांनी आज एकत्रित येत वडपूजा केली. यावेळी महिलांनी एकमेकांची ओटी भरून वडाच्या झाडाला सात फेरे घातले. स्वामी समर्थांचं मूळ स्थान असलेल्या वटवृक्ष स्वामी देवस्थानात वटपौर्णिमा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. वडपूजा करण्यासाठी स्थानिक महिलांबरोबरच परगावाहून आलेल्या महिलांची संख्या लक्षणीय होती.